चला, ताजे ताजे केळीचे वेफर्स कसे बनतात ते पाहूया आपण उपवासाचे.
तर अशा प्रकारे हे खिसायचे आहेत. एकदम केळीचे.
बनवता बनवता ह्यांनी हातपाव पचवलेले आहे.
हे हाय, हॅलो, नमस्कार. तर मी गेले होते नगर रोडला, म्हणजे धुळ्याला गेले होते. येता येताच मला हायवेला हे ताजे ताजे आपल्या समोरच बनवून दाखवतात केळीचे वेफर्स. ते मी पाहिले आणि म्हटलं चला आपण घेऊयात. आणि फ्रेश असल्यामुळे मी तिथं म्हटलं तुम्हालाही हा व्हिडिओ शेअर करावा. तर तिथे अगोदर कच्चे केळे खूप आणून ठेवतात आणि कच्चे केळे असे सोलायचे आहेत, जसं बटाटा आपण सोलतो तसे.
येत आहे का? येत आहे.
आणि ते थंड पाण्यात ठेवायचे आहेत सोलून केळी.
आपण ताजे ताजे केळीचे वेफर्स कसे बनतात ते पाहूया. इथे कच्चे केळे आहेत, ते सोलायचे, तरी असे छान प्रकारे सोलायचे. तर अशा प्रकारे हे खिसायचे आहेत कच्चे केळी.
खरं तर खूप सोपी रेसिपी आहे ही, आपण घरीसुद्धा करू शकतो. ताजे ताजे केळीचे वेफर्स उपवासाला जास्त प्रमाणात चालतात हे.
मावशी फेमस.
तर छान प्रकारे किसून घ्यायचे आहेत केळी, असे लांब लांब त्याचे काप करायचे आहेत खिसणीद्वारे आणि तेल तापत ठेवायचं आहे. तर मावशी खूप वर्षापासून इथं त्यांचं दुकान आहे, त्या सांगत होत्या मला.
ए गमेल गेल दादा.
आणि छान प्रकारे असे तळून घ्यायचे तेलामध्ये आणि बाहेर काढले की लगेचच थंड झाल्यावरती त्याच्यावरती म्हणजे ज्यांना मसाल्याचे हवे त्यांच्यासाठी लाल तिखटाचे ते मसाल्याचे आणि ज्यांना मिठाचे घ्यायचे त्यांना फक्त मीठ टाकून असे घोळून घ्यायचे आहेत ते. तर तुम्हाला ते प्रोसेस दाखवते मी थोडीशी. तर खूप छान प्रकारे ते क्रिस्पी केल्यानंतर बाहेर काढल्यावर तुम्ही पाहू शकता इतके छान क्रिस्पी झालेले होते, लगेच तुटत होते. म्हणजे अशा प्रकारे ते तळायचे, म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे तळण्याची. आणि तळल्यानंतर खूप क्रिस्पी झाले ते, थंड झाल्यावरती त्याच्यात थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकायचे. म्हणजे ज्यांना हवे तसे ते बनवून देतात, करून ठेवत नाही आहेत ते. जशी ऑर्डर येते तशी 10 मिनिटात होत आहेत हे.
गरमागरम
आणि आम्ही ऑर्डर दिली.
केळीचे वेफर्स
काय व्हिडिओ कुठे दाखवणार आहे?
मावशींनी. हा, युट्यूबला आमचा चॅनल आहे आमचा, म्हणजे आमचा.
हा का? असं आहे का?
सगळी लोक आहेत ना आता इथं.
हा.
दुकान कुठे ते पण सांग, कुठला रस्त्याला काय.
हा, तर मावशींनी खूप छान प्रकारे असे वेपर्स बनवलेत. आता त्यात नमक टाकले, तर हे बघा किती क्रिस्पी झालेले आहेत, लगेच तुटतायत. टेस्टी मसाल्याचे केळीचे वेपर्स आहेत. लाल तिखट आहे ना फक्त?
उपवासाचे आहे म्हणा.
हा, उपवासाचे लाल तिखटाचे मस्त.
गरमागरम केळीचे उपवासाचे वेपर्स, हे तिखटवाले आणि हे मिठाचे. तर अशा पद्धतीने इथं मस्त हायवे रोड आहे आणि इथं यांचं शॉप आहे.
Nagar Manmad road, Nagar Manmad road, Sai city road. तिकून शारदा नगर आहे शेजारी. येवला नाक्याच्या पुढे.
हा, तुम्ही सांगा ऍड्रेस, मला पण नाही माहिती.
हा, सांगितलं मी.
सलग सांगा एकदम प्रॉपर, असं सोबतच सांगा.
हा, नगर मनमाड रोड, येवला नाक्याच्या पुढे, शारदा नगर, साई सिटी समोर.
इथं आपल्या समोरच सगळं बनवून देत आहेत गरमागरम.
तर भाऊ.
इथे एवढी कच्चे केळे आणून ठेवलेले केळीचे वेपरसाठी. तर गरमागरम असे पॅकिंग पण छान करून देत आहेत आजी आणि नातू.
पांढरे पण आहे बरं का.
हा.
साबुदाणा बटाटा.
हे साबुदाण्याचे बटाट्याचे वेपर्स. तर अशी आपली झालेली आहे पॅकिंग छानपैकी.
तर नाव पाहू शकता तुम्ही.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला ऍड्रेस सांगितलाय मावशींनी, त्या ऍड्रेसवर या आणि तुम्हाला ताजे ताजे मिळून
इथं पण ॲड्रेस आहे.
स्वादिष्ट.
जातील.
स्वादिष्ट.
स्वादिष्ट उपवासाचे ऍड्रेस इथं सुद्धा आहे.
शिर्डीला पण एक दुकान आहे.
हा.
शिर्डीला पण डी मार्ट जवळ. मोठं डी मार्ट झालं ना, त्याला भेटून
पण टाक मिक्स.
ते टाका थोडीशी.
हा, टाक मिक्स, काय नाही.
बघू त्यातले थोडे खायला.
आता एक
खूप क्रिस्पी आहे.
माझ्याकडे दाखव, माझ्याकडे.
आणि मस्त एकदम केळीचे.
बनवता बनवता ह्यांनी आतपाव पचवलेले आहे.
इतके आवडले यांना, इथंच त्यांचं चाललंय प्रेम उतू चाललंय. आता एवढे चिप्स घेऊन आम्ही चाललेलो आहोत. आता तुम्ही पण इथं व्हिजिट करा, हायवे वरतीच आहेत ताजे ताजे. हे बघा, इथं चुली पेटलेल्या आहेत आणि इथं सगळं चाललेलं आहे प्रोसेस.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.